दिनांक 6 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी ऑल इंडिया मजलिस हे इत्तेहादुल मुस्लिमन अर्थात AIMIM पक्षाचे पदाधिकारी यातील आरोपी गाझी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कमो सलाउद्दीन शेख, शोहेब चौधरी, मोहसिन मेंद्रगीकर, बाबा पीर अहमद शेख, मोहीन कुरेशी, जावेद नाईकवाडी, शहबाज बागवान, मजहर कोरबू, बाबा पठाण, अबू दादू सालार, अमीर सोहेल, सुलतान शेख व इतर 50 ते 60 कार्यकर्त्यांनी सोलापूर शहरात जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील मौलाली चौक येथून बेकायदेशीररित्या मोटारसायकल रॅलीकरिता एकत्र जमाव जमवून सदर रॅली काढून ती रॅली मौलाली चौक, लष्कर, सात रस्ता मार्गे मोठमोठ्याने घोषणाबाजी करत सार्वजनिक रहदारीस अडथळा व येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना मज्जाव करून उपद्रव करीत रंगभवन चौकापर्यंत विनापरवाना बेकायदेशीर रॅली काढली. म्हणून police head constable Nitesh Ramesh Kale, नेमणूक सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून यातील आरोपी गाझी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कमो सलाउद्दीन शेख, सोहेब चौधरी, मोहसिन मेंद्रगीकर, बाबा पीर अहमद शेख, मोहीन कुरेशी, जावेद नाईकवाडी, शहबाज बागवान, मजर कोरबू, बाबा पठाण, अबू दादू सालार, अमीर सोहेल, सुलतान शेख व इतर 50 ते 60 कार्यकर्ते यांच्यावर भादवी कलम 188, 143, 341, 268सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असून यासंबंधी पुढील तपास सदर पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार शेख हे करत आहेत.